जुन्नर तालुक्यातील उंब्रज नंबर 1 या गावातील गटाराचा प्रश्न अनेक वर्ष ऐरणीवर आहे. मार्ग निघता निघेना अशी परिस्थिती आहे. गावठाणात राहणाऱ्या काही नागरिकांना या सांडपाण्याचा त्रास होत असल्याचं त्यांनी दाखवून दिलं. पाणी साठल्यानं आरोग्याचा प्रश्न निर्माण होत असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. गावातील सांडपाण्याची योग्य विल्हेवाट लावावी अशी मागणी परिसरातील ग्रामस्थांनी केली. तर या ठिकाणी वाघमारे यांनी आमच्या घराजवळ जलशुद्धीकरण प्रकल्प येणार असल्याचं सरपंच म्हणाले असून तो आमच्या घराजवळ आम्हाला नको असून सांडपाण्याची योग्य ती सोय करावी अशी भूमिका मांडली. तर गावात काही ठिकाणी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून शोषखड्डे देखील खांडले. तसेच शोषखड्डे याही परिसरात खांडावे व ही सांडपाण्याची टाकी या ठिकाणी बांधू नये अशी भूमिका मांडली. मात्र अद्याप तरी त्या ठिकाणी कुठल्याही सांडपाण्याच्या शुद्धीकरणाच्या टाकीचं काम सुरू झालं नसल्याचंही प्रथमदर्शनी निदर्शनास आले. या सगळ्या संदर्भात गावचे सरपंच यांच्याशी भ्रमणध्वनीवरून संपर्क साधला असता त्यांनी ग्रामसभा बुधवारी आहे, त्यानंतर मी या विषयावर बोलेल अशी प्रतिक्रिया व्यक्त केली. या सगळ्या संदर्भात ग्रामपंचायतीची नेमकी काय भूमिका आहे हे देखील आपण त्यावेळी पाहणार आहोतच. मात्र तुर्तास तरी गावात साठत असलेले सांडपाणी आणि सध्या सुरू होत असलेले पावसाळ्याचे दिवस यामुळे गावातील नागरिकांचा आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर येऊ नये यासाठी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून खबरदारी घेणं तितकंच गरजेचं आहे. कारण घरांच्या अगदी पायरीच्या शेजारूनच ओपन गटर वाहत आहे. गटराला आउटलेट नसल्यानं गटर तुंबतंय, त्या पाण्यावर डास होत आहेत, त्या ठिकाणी गवतही मोठ्या प्रमाणावर वाढले. त्यामुळे या सगळ्याचा नाहक त्रास गावातील ग्रामस्थांना भोगावा लागतोय. गावात दोन मोठ्या मोठ्या शाळा आहेत, विद्यार्थ्यांची संख्या जास्त आहे. या सगळ्याचा त्रास या विद्यार्थ्यांनाही होऊ नये, गावात रोगराई पसरू नये, या सगळ्यासाठी ग्रामपंचायतीनं दक्षता घेणं तितकंच गरजेचं आहे. बुधवारी गावची ग्रामसभा आहे. या ग्रामसभेत या सांडपाण्याच्या संदर्भात नेमका काय निर्णय होतोय हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. पहा.कॉमसाठी उंब्रज नंबर 1. दादा नमस्कार.
हो.
काय आपलं नाव?
नमस्कार. गणेश अनंत वाघमारे.
तुम्ही मला काल फोन केला होता.
हो, केलता ना.
काय नेमकी तुमची समस्या आहे?
हे पहा, या सरपंचानी या इथे हे डबकं साठवून ठेवले. अख्ख्या गावाचं पाणी इथं आणून सोडलेले आहे. आम्ही आजारी आहे घरात आणि आमचं आरोग्य पूर्णपणे धोक्यात आहे असा विषय आहे. डास मच्छर यांच्या या त्रासामुळं आम्ही हे आजारी आहे. आणि इथं सगळी दलदल झाली या पाण्यामुळं. आमच्या प्लॉटमध्ये ना दलदल होत चालली. हे असं कुठं करत असतात का? आणि हे सभोवती गवात वगैरे दिसतंय ना, हा सरपंच आहे, समाजसेवक आहे, मग हा रस्ता तो का करू शकत नाही? या बघा कसं अडचणीत
नाही, सरपंचांनी काय करायचं ते राहू द्या बाजूला, तुमचं म्हणणं काय?
आमचं म्हणणं आहे, हे इथं पाहिजे नाही आम्हाला. तो सांडपाण्याचा जो प्रोजेक्ट आहे तो आम्हाला इथं नको आहे.
कोणता प्रोजेक्ट होणार आहे इथं?
इथं सांडपाण्याचा पाणी शुद्धीकरणाचा प्रोजेक्ट तो म्हणतो करतोय आणि ती टाकी इथं, हा, आणि ती टाकी या रस्त्यात आणतोय.
कुठं इथं?
हा पुनर्वसनाचा 5 मीटरचा रस्ता आहे.
मग इथं काय टाकी होणार आहे?
हो, टाकी होणार इथं.
तर तुमचं काय म्हणणं आहे?
आम्हाला ती टाकी नको आहे. आमच्या आरोग्याला त्या टाकीमुळे धोका आहे आणि भविष्यात आमचं सगळं कुटुंब उद्ध्वस्त होणार आहे, कारण ते आम्हाला पिढ्यान पिढ्या भोगायला लागणार आहे. हा प्रकल्प इथं आला का आम्ही सतत आजारी पडणार, घरातली घरातली माणसं, आणि त्यामुळं आम्हाला ते पिढ्यान पिढ्या भोगायला लागणार.
आता तुमची काय मागणी?
आमची अशी मागणी आहे, हा प्रकल्प बंद करावा आणि आहे ना त्यांनी आहे ना शोषखड्डे खांडावा. 2-3 दिवस झाले तेव्हा त्या पंचायतीतल्या कार्यक्रमामध्ये अतुल बेनके साहेब आले होते. त्यांनी भाषणामध्ये आज सांगितलं का सदर प्रकल्प हा कोणत्या घराजवळ नको, घरालगत नको, तुम्ही त्यापेक्षा शोषखड्डे खांडा. आणि त्या तिकडं ह्या बाजूला आहे ना 10 शोषखड्डे खांडलेत आणि ते सक्सेस झालेले आहेत.
तुम्ही पाहिलेत का ते जाऊन?
हो.
मग तुमची काय मागणी आहे?
पाहिलेत ना.
तर शोषखड्डे करा.
आमची मागणी हा शोषखड्डे केले बाजूला तरी चालते ना, ते काय इथंच करणार आहेत असं नव्हे, ते संपूर्ण गावात होणार.
मग हा प्रकल्प इथं झाला नाही पाहिजे, तुमची मागणी?
हा प्रकल्प इथं नको, ही प्रकल्पाला जागाच नाही. आणि ज्या वेळेस आहे ना प्रकल्पाची पाहणी करायला ती लोक आलती ना, तेव्हा आम्ही सगळं ग्रामस्थ एवढे इथं होतो. तेव्हा ते साहेब हा हा कुठली होती ते आम्हाला माहीत नाही.
पंचायत समितीचे लोक
तेव्हा ते साहेब एवढं म्हटले का एवढ्या कमी जागेत प्रोजेक्ट होऊ शकत नाही, ते बोलले असं. पण या हिरामन शिंगोट्यांनी बळजबरीने हा प्रोजेक्ट इथं करायचं काम चालवलेलं आहे.
पण आता इथं तुम्ही म्हणता इथं प्रोजेक्ट करायचं, इथं अजून काहीच तयारी दिसत नाही, काय नाही. नक्की करणार आहेत का इथं?
हो, तो म्हणतो मी इथंच टाकी काढणार आहे.
तुम्ही बोललेत का त्यांच्याशी?
हा, बोलणं झालं, इथंच झाले ना.
बरं, आता ह्या प्रोजेक्टची पाहणी करायला कोणी संबंधित अधिकारी इथं आले होते, त्या अधिकाऱ्यांशी तुम्ही चर्चा केली का?
हो.
काय म्हणले अधिकारी?
BDO साहेब, नाजर साहेब म्हणून ते इथं आले होते.
गुजर साहेब आहेत, पाणी पुरवठ्याचे.
गुजर साहेब. हा, गुजर साहेब आले ते पाणी पुरवठ्याचे, जुन्नर तालुक्याचे. तर त्यांनी पण या जागेची पाहणी केलेली आहे. त्यांनी त्याला सांगितलेलं आहे इथं प्रोजेक्ट करू नको, तरी तो इथं डोकं देतोय. तरी ते इथंच प्रोजेक्ट करायचं म्हणतात. तेव्हा आमच्या आरोग्याला धोका आहे. आम्हाला ते पिढ्यान पिढी लादणार, ते आमचं आरोग्य धोक्यात राहणार. तेव्हा आम्हाला हा प्रोजेक्ट इथं नकोय.
सर नमस्कार.
नमस्कार, बोला.
आता तुम्ही थोडे शिक्षक आहात, सुशिक्षित आहात. त्यांनी त्यांच्या पद्धतीने त्यांची समस्या मांडली.
माय भाषाच तशी.
त्यांचं म्हणणं आहे की इथं काहीतरी टाकी होणार आहे. आता ऐका, आता इथं तर काय तसं काही दिसत नाही की टाकीचं काम चालू आहे किंवा काय, नेमका विषय काय?
कल्पना मला नाहीये, परंतु ही जी दलदल आहे, हे जे पाणी साठतंय सांडपाणी, म्हणजे याच्यामध्ये बऱ्याच घरांचं पाणी जे आहे, नुसतं सांडपाणी नाही, शौचालयाचं पाणी सुद्धा इथं आलेलं आहे आणि ते इथं साठलेलं आहे. तर त्याच्याकरता याचा बंदोबस्त ताबडतोब झाला पाहिजे, कारण इथं माणसं राहतात, जनावरं राहत नाहीत, बरोबर? म्हणजे माणसांना सुखाने जगू द्यायचं किंवा नाही, ग्रामपंचायत सरपंच असतील, त्यांची बॉडी असतील, त्यांनी ताबडतोब ह्या जागेचा, ह्या सांडपाण्याचा बंदोबस्त केला पाहिजे, एवढंच म्हणणं आहे. तो प्रकल्प होईल न होईल तो पुढचा भाग आहे, परंतु या माणसांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. आता या ठिकाणी राहणारी जी लोक आहेत त्याच्यात आम्ही सुद्धा आहे. या ठिकाणी डासांचा इतका प्रादुर्भाव आणि त्या डासांच्या प्रादुर्भावामुळं अनेक प्रकारचे आजार इथल्या लोकांना होत असतात. लहान मुलं आहेत, म्हातारी माणसं आहेत, 24 तास माणसं इथं घरी असतात आणि या माणसांना अनेक प्रकारचे आजार हे या <clears throat> दलदलीमुळे होत असतात. तेव्हा सांडपाण्याचा ताबडतोब बंदोबस्त झाला पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे. त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं सांडपाणी या ठिकाणी येता कामा नये. हा जो खड्डा काढलेला आहे तो खड्डा ताबडतोब गाडून टाकावा. कुठल्याही प्रकारे गावात नाही, ते त्यांनी पाहायचं, व्यवस्थापन करायचं त्यांनी पाहायचं.
मग पुन्हा सांडपाण्याचं व्यवस्थापन हा एक प्रश्न आहे.
त्यांनी आश्वासनं दिली आहेत निवडणुकीमध्ये, त्यांनी त्या पद्धतीने बंद गटार योजना जी आहे ती बंद गटार योजना असेल किंवा त्याला काही पर्याय असतील, शोषखड्डे असतील, त्या शोषखड्ड्यांच्या रूपाने ते पाणी त्या त्या ठिकाणी जिरवायचं. या ठिकाणी कुठल्याही व्यक्तीला किंवा कुटुंबाला त्याचा त्रास होणार नाही याची काळजी ग्रामपंचायतने घेतली पाहिजे.
आणि या रस्त्याची मागणी केलेली आहे बघा. हा रस्ता.
रस्त्याचा विषय नंतरच आहे तो, याचा बंदोबस्त ताबडतोब घेतला पाहिजे. ह्या जागे ह्या पाण्याचा ताबडतोब बंदोबस्त केला पाहिजे. आणि ही जी दलदल आहे या दलदलीमध्ये लोक राहणार कशा?
मग इथे ही सगळी दलदल आहे का?
हो, बघा ना तुम्ही, सगळी दलदल या पाण्यामुळे झालेली आहे.
ताई, तुमचं काय नाव?
कल्पना गणेश वाघमारे.
आता तुमचं घर कुठलं आहे?
माझ्यावालं घर तिथे आहे.
2 मिनिटं मागे बोल नका. आता तुमची काय मागणी आहे नेमकी?
आमची मागणी अशी आहे का हे सांडपाणी आहे ना असं बाजूला काढून देणे आणि इथं हे पाणी साठून राहिल्यामुळे माझ्या घरात सगळ्या कुटुंबांना त्रास होतोय. इथं माझी 2 कुटुंब राहतात, त्या सांडपाण्यामुळं ते आज दुसरीकडं भाड्याने खोली घेऊन राहतात. तर ह्या सांडपाण्यामुळं त्यांना आज भाड्याने खोली घेऊन राहण्याची वेळ आलेली आहे. त्याच्यामुळं ह्या जागेतून ते तिकडं भाड्याने राहतात. आणि इथं थोडंसं काम काढलं होतं तर त्या सरपंचानी का आम्हाला काम इथं करून दिलेलं नाही.
प्लॉट कोणाचा आहे?
प्लॉट हा गणेश अनंत ज्ञानेश्वर अनंत वाघमारे यांचा आहे आणि श्याम अनंत वाघमारे यांचा आहे.
त्यांच्याच प्लॉटमध्ये सरपंच काम करून देत नव्हते. मग आता तुमची काय मागणी, काय व्हायला पाहिजे?
आमची मागणी अशी आहे का हे सांडपाणी ना मोठ्याल्या नळ्या घालून तिकडं वड्याला न्या, नाही तर कुठं पण त्याची व्यवस्था करा, पण आमच्या प्लॉटमध्ये काय व्यवस्था करू नका ह्या सांडपाण्याचा. आज गाव पुनर्वसन झाल्यापासून ह्या सांडपाण्याचा आम्हाला आज 48 वर्ष झाले आम्ही त्रास काढतो. आमच्या या उंबऱ्याला पण आहे ना पाणी लागलेलं तरी ह्या सरपंचानी काही लक्ष दिलेलं नाही. उलट इथं मोटर आणून खड्डा करून इथं मोटर बसवलेली आहे का ती मोटर काढून खड्डा गाडून टाकणे ही आमची विनंती हो,
आहे का आता?
मोटर
ही आमची विनंती आहे. ती मोटार वेळेवर चालवती नाही आणि तिच्याकडे लक्ष पण नाही.
काही मोटर इथं ठेवू नये आणि खड्डा गाडून टाकावा, या सांडपाण्याची व्यवस्था करून द्यावा. आमच्या प्लॉटमध्ये पाणी आलेलं नाही पाहिजे कोणाचंच.
गुरुजी नमस्कार.
नमस्ते.
आता सगळेजण ही समस्या सांगतायत सांडपाण्याचं व्यवस्थापन.
ही तर सत्य आहेच आहे. आणि मूळ प्रश्न आपला असा आहे की गटाराचं पाणी बाहेर जाण्याची सोय झाल्याशिवाय तुम्ही जरी वरती गटार बांधली, पाईप गाडले, हे केले, पण हे पाणी जर जात नाही तर आमचे तर बघा किती तुडून झाले पाणी इथंच या रस्त्यावरती.
तुमची काय मागणी आहे?
आता मागणी त्यांनी व्यवस्थित करावं हाच आमचा मुद्दा आहे.
आता यांनी मगाशी एक मुद्दा मांडला, यांनी मगाशी एक मुद्दा मांडला की इथं काहीतरी एक टाकी करणार आहे म्हणले.
कोणालाही त्रास होणार नाही. आता ते काय कल्पना नाही, त्यांना ते म्हणले ना कोणा सरपंच, तो काय असा ऐकवत मुद्दा नाहीये, पण असू शकेल कदाचित यांच्या म्हणण्याप्रमाणे. पण योग्य अशा प्रकारचं कामकाज झालं पाहिजे, कुणालाही त्रास होऊ नये, प्रत्येकाची जी अडचण आहे ही दूर झाली पाहिजे.
ठीक. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तुमचं काय नाव?
माझं नाव किसन गिरोजी अंडे.
बरं, आता हे सगळेजण प्रश्न मांडतायत, तुम्ही ऐकलंय, नेमका काय प्रश्न, तुमची काय मागणी?
ऐकलंय. काय माहिती आहे का, आमचे शेजारी वाघमारे ना, त्यांना सांडपाण्याचा भयंकर त्रास आहे. पावसाळ्यामध्ये काय आहे, सगळं सांडपाणी त्यांच्या घरापर्यंत जातं, त्याच्यामुळे त्यांना ते मलेरियाचा वगैरे आजारी पडतात लोक. आणि वाघमारे कुटुंब जवळ बरेच वर्षाचा त्रास काढते. त्यावेळेस सांडपाण्याची व्यवस्था ही त्यांची पाईपलाईनचं काम चाललंय, हे पाईपलाईनचं पाणी शेवटपर्यंत कुठं इथून निघून गेलं पाहिजे, साचलं नाही पाहिजे, एवढीच मागणी आहे, बाकी काय नाही.
धन्यवाद.
धन्यवाद.